कोपरगाव शहरातील सर्वच रस्त्यांची अवस्था अतिशय दयनीय झाली असून हो विधानसभा निवडणुकीपूर्वी अनेक विकासकामांची उद्घाटनं झाली होती या रस्त्यांच्या डागडुजी कामाची सुरुवात देखील झाली आचारसंहिता लागतात सुरू असलेली कामं बंद पडली अनेक दिवस काम बंद असल्यानं खड्डे बुजवलेल्या रस्त्यावरील खडी वर येऊन धुळीचं साम्राज्य वाढलं आहे तसंच उखडलेल्या खडीमुळे अपघातांचंही प्रमाण वाढलं आहे सामान्य नागरिकांचे आरोग्य धोक्यात येऊ नये तसेच अपघाताचं प्रमाण कमी व्हावं याकरता माजी शिवसेना शहराध्यक्षांच्या वतीनं आंदोलन देखील करण्यात आलं होतं अखेर रस्त्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली मात्र या रस्त्याचं काम हे निविदेप्रमाणे होत नसून निकृष्ट दर्जाचं होत असल्याची तक्रार स्थानिक नागरिकांनी उबाटा शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांकडे केली असता शिवसेनेचे माजी शहर प्रमुख भरत मोरे यांनी स्थानिक नागरिक आणि शिवसैनिकांना सोबत घेऊन प्रत्यक्ष रस्त्याच्या कामाची पाहणी केली असता तेथे पालिकेचे बांधकाम विभागाचे अभियंता बांधकाम विभागाचे साधा शिपाई देखील उपस्थित नव्हता यावेळी शिवसैनिकांनी तीव्र नाराजी व्यक्त करत चालू असलेलं काम बंद केलं आणि जोपर्यंत पालिका बांधकाम विभागाचे अधिकारी चालू असलेल्या कामावर जाऊन निविदेप्रमाणे आणि उत्कृष्ट दर्जाचं काम होत नाही तोपर्यंत काम बंद ठेवण्याची ताकीद दिली यावेळी शिवसेनेचे भरत मोरे उपशहर प्रमुख गगन हाडा सौरभ वालझाडे काना हाडा पियुष सैन्य सोनू पाठक निलेशवाणी चेतन हाडा हर्षवर्धन पंडोरे करण पाटोळे शाहरुख पठाण हशम पटेल आदींसह शिवसैनिक उपस्थित होते बोला उपरगाव शहराचा मध्यवर्ती महत्वाचा रस्ता एसटी स्टँड पासून या रस्त्याचं काम काही दिवसांपूर्वी चालू झालं त्यांनी खोदाई केली खोदाईनंतर त्यांनी खडी टाकण्याचं काम चालू केलं गे गेल्या दोन ते तीन दिवसापासून या स्थानिक नागरिकांनी यातल्या व्यापाऱ्यांनी आम्हाला शिवसैनिकांनी येऊन तक्रार केली का काम निकृष्ट दर्जाचं चालू आहे आज खऱ्या तर आम्ही सकाळी या ठिकाणी आल्यानंतर पहिले ठेकेदार कुठे आम्ही चौकशी केली ठेकेदार आहेत संगमनेरचे येऊले ते फोन घेत नाही त्याच्यात त्यांचे जे सुपरवायझर आहेत गवळी आणि बचजोडे यांच्याशी आम्ही संपर्क केला ते म्हणता काम चालू आहेत आमचे काही शिवसेनेचे जे माहितीगार आहेत जे इंजिनियर जे या क्षेत्रामध्ये आहेत त्यांना आम्ही बोलून घेतलं आणि एस्टिमेट आम्ही नगरपालिकेकडून तर हे सॉरी ठेकेदाराकडून व्हॉट्सअप प्रिंट आम्ही मागून घेतली आणि त्याची प्रिंट काढली याच्यामध्ये जो जो उल्लेख केला आहे त्याप्रमाणे काम चालू नाही यामध्ये ऐंशी एम एमची ची खडी सांगितलेली आहे ऐंशी एम एमची ची खडी नाही चाळीस एम एमची ची खडी या ठिकाणी वापरली तर सदरचे ठेकेदाराचे जे सुपरवायझर आहेत ते सांगतात का चाळीस एम एमचा चा डबल टिबल थर आहे मी ते बरोबर होऊन जाईल पण कॉम्पॅक्टिंग व्यवस्थित होईल का यामध्ये मुरू व्यवस्थित मुरेल का पाणी व्यवस्थित दिलं जाईल का ठिकठिकाणी यांचे चढ उतर आहेत ठिकठिकाणी लेवल नाही आहेत याच्यामध्ये सहा इंच सांगितली आहे काही ठिकाणी एक फूट खोदाई झाली आहे काही ठिकाणी चार इंच खोदाई झाली आहे कायद्याप्रमाणे किंवा मग प्रमाणे काम नाही स्थानिक नागरिकांच्या टॅक्समधून या जनतेच्या टॅक्समधून आपण कर भरतो आणि अशा पद्धतीने निकृष्टबर्जा दर्जाचं काम चालू आहे त्यात मुख्याधिकारी साहेबांना फोन केला ते बाहेर आहेत इंजिनिअरला फोन केला ते बाहेर आहेत ते तीन तीन दिवस आठ ड्युटीवर असतात कोपरगाव शहरात परमनंट इंजिनिअर नाही त्याच्यानंतर नगरपालिकेचा साधा सुपरवायझर नाही साधा बांधकाम विभागाचा शिपाईसुद्धा या ठिकाणी नाही मग देखरेख कोण करणार अशा पद्धतीने जर काम चाललं तर कोपरगाव शहरामध्ये जेव्हा प्रचंड पाऊस होतो किंवा नालेशोग होतात सगळा फ्लो ह्या दिशेने येतो आणि ते पाण्याचं प्रमाण जरी वाढलं तर निश्चितच कितीही चांगला रस्ता झाला तर तो वाहून जाणार आहे त्याच्यासाठी हा रस्ता इथं उत्कृष्ट दर्जाचा जा झाला पाहिजे अशी मागणी आमची उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं युवासेनेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी करतोय या ठिकाणी अधिकाऱ्यांशी बोललो ते सांगतात आम्ही इंजिनियर बोलून घेऊ ठेकेदार बोलून घेऊ आज आम्ही त्यांना ते सांगितलं सगळ्यांना बोलवा तुम्ही सगळं आज काम बंद करा जोपर्यंत इथं ठेकेदार दा इंजिनियर येत नाही आणि जोपर्यंत काम कशा पद्धतीनं एस्टिमेट प्रमाणात तुम्ही करत नाही तोपर्यंत आम्ही काम चालू करू देणार नाही जय हिंद जय महाराष्ट्र एस्थान मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज Copargau.